श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. वर्षाचा पहिला सण म्हणजेच मकर संक्रांती. यावर्षी मकर संक्रांती आणि एकादशी एकाच दिवशी आलेल्या आहेत. अत्यंत असा हा शुभ दिवस आहे आणि या दिवशी आपल्याला एक मंत्र बोलायचा आहे, जेणेकरून आपल्या पतीची प्रगती, मुलाबाळांची प्रगती, घराची प्रगती होईल. हा मंत्र नक्की तुम्ही संक्रांती दिवशी बोलायचा आहे. मंत्र कोणता आहे, त्यासाठी नियम काय आहेत आणि त्याचबरोबर तुम्ही कधी बोलायचा, सर्व माहिती मी पुढे व्हिडिओमध्ये सांगितली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे आपले निष्ठा या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपल्या निष्ठा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, इंग्रजी कालनिर्णयानुसार सगळ्यात पहिला येणारा सण म्हणजे मकर संक्रांती. आपण मराठी आहोत आणि आपलं मराठी वर्ष हे चैत्र महिन्यापासून, गुढीपाडव्यापासूनच चालू होतं. हे जितकं खरं आहे तितकंच आपलं कालनिर्णय आता घरातलं बदललेलं आहे. प्रत्येकाने जुनं कालनिर्णय काढून त्या ठिकाणी नवीन कालनिर्णय आपण लावलेला आहे आणि नवीन कालनिर्णयानुसार सगळ्यात पहिला येणारा सण म्हणजेच इंग्रजी कालनिर्णयानुसार सगळ्यात पहिला येणारा सण मकर संक्रांती आणि याच दिवशी एकादशी देखील आहे. त्यामुळेच आपल्याला या दिवशी हा मंत्र बोलायचा आहे, जेणेकरून आपल्या मुलाबाळाची प्रगती होईल. पतीच्या प्रगतीसाठी देखील हा मंत्र खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे तुम्ही हा मंत्र नक्की मकर संक्रांतीच्या दिवशी बोला. बघा, हा मंत्र तुम्ही कधीही बोलू शकता, सकाळ, दुपार, संध्याकाळ. पण मी महिलांना सांगेल की बघा, मकर संक्रांती दिवशी ववसायला जायचा टाईम हा 3:15च्या नंतरचा आहे. मग 3:15च्या नंतर तुमचा ववसा असणार, त्यानंतर आपल्याला ज्यांची एकादशी असते त्यांचं ठीक आहे, पण ज्यांची एकादशी नसते ते 3:15 ववसून आल्याशिवाय जेवायचं नसतं. मग त्यानंतर जेवण असेल, मग संध्याकाळी परत आपल्या खूप ठिकाणी हळदी कुंकवाचे कार्यक्रम मकर संक्रांतीच्या दिवशीच केले जातात. भले तुम्ही घरी नाही केलं तरी तुम्हाला आजूबाजूला बोलवलं जाईल, त्यामुळे तुम्ही संध्याकाळी देखील वेळ जास्त काढू शकणार नाही. त्यामुळे तुम्ही हा मंत्र सकाळी नक्की देवपूजा झाल्या झाल्या बोला. यासाठी नियम असे काही नियम नाही आहेत. मकर संक्रांत आहे, एकादशी आहे, त्यामुळे तुम्ही त्या दिवशी नॉनव्हेज खाणार नाही, त्यामुळे तो तर नियम सांगायची काही गरजच नाही आहे. पण जर का तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, अडचण असेल, सुतक, पाळी, विटाळ असं काही असेल ना, तर ठीक आहे, तुम्ही तरी पण हा मंत्र बोलू शकता. फक्त हा मंत्र तुम्हाला देवघराजवळ बसून म्हणायचा नाही आहे, इतर कुठल्याही ठिकाणी तुम्ही हा मंत्र बसून बोलू शकता. बसताना लक्षात ठेवा की तुम्ही जे देवघरासाठी आसन वगैरे वापरता ते आसन घेऊ नका, इतर कोणतीही चटई असेल तुमच्याकडे त्याच्यावरती बसून तुम्ही हा मंत्र म्हणायचा आहे. आणि हा मंत्र असं नाही आहे की फक्त पुरुषांनी स्त्रियांनीच म्हणावा, पुरुष, मुलं, मुली कोणीही हा मंत्र म्हणू शकतो. त्याच्यामुळे पुरुषांना असं नाही आहे की तुम्ही सकाळीच म्हणा म्हणून, स्त्रियांसाठी मी सांगितलं आहे, कारण की दुपारून खूप जास्त बिझी असणार आहेत स्त्रिया, त्यामुळे सकाळी तुमची देवपूजा झाली ना त्यानंतर धूप दिवा लावा आणि सूर्यदेवतेला व भगवान विष्णूला प्रार्थना करा तुमच्या घरासाठी, तुमच्या मुलाबाळासाठी, त्यांचे तुमच्या ज्या काही इच्छा आहेत ना त्या सांगा तुम्ही व त्यानंतर तुम्ही हा मंत्र बोला. हा मंत्र तुम्ही कमीत कमी एक माळ ते जास्तीत जास्त 11 माळी मंत्र बोलायचा आहे. तुम्हाला किती शक्य होत असेल ना तेवढा तुम्ही बोलायचा आहे. आणि मंत्र अशा प्रकारे आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय सूर्याय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय सूर्याय नमः. हा मंत्र जर तुम्ही मकर संक्रांतीच्या म्हणजेच एकादशीच्या दिवशी कमीत कमी एक माळ ते जास्तीत जास्त 11 माळ म्हटलं ना तर तुम्हाला खरंच त्याचा फायदा होईल. पण मी नेहमी सांगते की विश्वास आणि श्रद्धा महत्त्वाची आहे. फक्त तुम्ही बोलायचा म्हणून जर हा मंत्र बोललात तर तुम्हाला त्याचा फायदा होणार नाही. जेवढ्या श्रद्धेने तुम्ही म्हणाल ना तेवढ्या जास्त पटीने फायदा तुम्हाला नक्की होईल. ओम नमो भगवते वासुदेवाय सूर्याय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय सूर्याय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय सूर्याय नमः.